मित्रांनो, दगड मारून बघूया आतमध्ये कोण आहे का, असला तर तो भारी आहे. तिथं वरती जायचं आहे आपल्याला. इथं ना रोप वे आहे ना काय आहे, जेवढं मी व्हिडिओज बघितले तिथे रोप असते आणि तिथं गावाला असतात ते वरती चढवतात, पण आता तर रोप पण नाही. आपण पाय वरती ठेवला, पोहोचलो आपण वरती. इथूनच आपसा आपला उतरायचं आहे, बघू जमतंय का उतरायला, नाही तर आपण ह्या गडावरतीच राहिलो. जय शिवराय मित्रांनो, कशात मजेत ना? स्वागत आहे तुमच्या भावाच्या भन्नाट अशा ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहे सह्याद्रीमध्ये असलेला नाईंटी डिग्री असलेला इन्क्लाइन पायऱ्या म्हणजेच kalavantin durg एक्सप्लोअर करायला. मी आता बरोबर बेस विलेजला आहे ठाकूरवाडीच्या आणि इथं बाईक पार्क केल्या जातात. मित्रांनो, पहिला टार्गेट आहे आपला इथून प्रबल माचीवर जायचा. तिथं वरती एक विलेज आहे आणि तिथे कॅम्पिंग वगैरे होत असतात, तर तो आपला पहिला टप्पा आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिथं दोन मार्ग दिसणार आहे, एक लेफ्ट आणि एक राईट. तर आपल्याला लेफ्ट घेऊन कलावंती दुर्गला जायचं आहे. जर आपण राईट गेलं तर आपण प्रबलगडला पोहोचणार. पुण्यापासून एकशे वीस किलोमीटर आणि मुंबईपासून किमान पन्नास किलोमीटरचं डिस्टन्स असणार आहे. इथं येण्यासाठी तुम्हाला सगळ्यात सोपं म्हणजे पनवेल स्टेशनला यायचं, तिथून तुम्हाला बस किंवा शेअरिंग ऑटो करून तुम्ही इथे येऊ शकता. शेअरिंग ऑटो तीनशे रुपये घेऊ शकता. जर तुम्ही ग्रुपने आला तर खूपच चांगला आहे. शेअरिंग ऑटो तुम्हाला जे बेस विलेज आहे ठाकूरवाडी तिथं तुम्हाला ते सोडेल आणि तिथून तुम्हाला ट्रेकिंग करून कलावंती दुर्गपर्यंत यायचं आहे. कलावंती दुर्गला जाण्याचं एकमेव कारण म्हणजे इथल्या नव्वद डिग्री इन्क्लाइन थरारक पायऱ्यांचा अनुभव घेण्यासाठी kalavantin durg आलेलो आहे. आणि दुसरं म्हणजे याच दुर्गावरती आहे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. तर यस मित्रांनो, फायनली आपण प्रबल माचीवरती पोहोचलो आहे. हे जे घर आहे, हे घराची जी समोर वाट आहे तिथून जायचं आणि तिथून नंतर आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. मित्रांनो, तो पॉईंट तिथं आपल्याला जायचं आहे. मित्रांनो, आपण फायनल आलो तो स्पॉट. इथं दोन वाटा जातात, ह्या वाटेतून गेलो तर आपण जाणार प्रबलगड आणि समज इथून असं आत गेलं तर जाणार kalavantin durg. इथं आपल्याला चार पाच झोपाळे भेटलेले आहे, तर जरा सह्याद्रीमध्ये जरा झोपाळ्याचा आनंद घेऊ. ओ बापरे, भीती वाटते तुटायचे बिटायचे. एकतर आपण सोलो आहे, इथं कोणच नाही गडावरती, उन्हाच्या तानात आपण फिरतोय. जर मित्रांनो तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ए भाई ए भाई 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 भाई, गोल गोल फिरायला लागलो, गोल गोल फिरायला लागलो. तर मित्रांनो, झोपाळा झुलून झालेला आहे, मस्त आपण एनर्जी घेतलेली आहे. आपल्या इथं गुहा दिसले आणि टॉर्च तर घेतलेले आहे. बघूया जरा आतमध्ये जाऊ. मित्रांनो, दगड मारून बघूया आतमध्ये कोण आहे का, असला तर तो भारी आहे. आतमध्ये जातोय तर खरं, पण खूप भीती पण वाटत आहे. जाऊ का नको, जाऊ का नको झालेलं आहे, काय करू समजत नाही.
मित्रांनो, आतमध्ये खूप रिस्क असल्याने आपण आतमध्ये जात नाही, कारण आतमध्ये खूप काळोख आहे आणि एकतर आत आपण सोलो, जर इथं काय झालं तर आपले लेणीचे देणे होऊ शकतात, त्यासाठी आपण या गुहेतून बाहेर जाऊया. सोलो असल्याने थोडं भीती वाटते, कारण आतमध्ये पूर्ण काळोख आहे, साप वगैरे आतमध्ये असू शकतील. फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहे व्ही आकाराच्या दरीकडे. ह्या आपल्या रोपने धरून तसं वरपर्यंत जायचंय. हा आहे कलावंती दुर्ग आणि माझ्या या साईडला हा आहे प्रबलगड. तर चला मित्रांनो, kalavantin durg trek करायला सुरुवात करूया. आणि ह्या साईडला अशी ही रोप दिलेली आहे, सो ही रोप धरून वरपर्यंत जायचं आहे. आणि जर माझ्या लेफ्ट साईडला बघाल, या साईडला खोल दरी आणि गडाच्या पहिल्या पायऱ्या आपल्याला लागलेल्या आहेत. ह्या आहेत गडाच्या पहिल्या पायऱ्या. इथून पायरी मार्ग आपला सुरू झालेला आहे. तिथं वरती जायचं आहे आपल्याला. आणि ह्या केवढ्या मोठ्या पायऱ्या आहेत बघा, इथून कमरं एवढं एवढी एक स्टेप, इथून आपलं असं वर पण जायचं. खूपच थरारक अनुभव होणार आहे मित्रांनो, कारण इथं रोप वगैरे काहीच नाही धरण्यासाठी. पहिली पायरी आपण झालेली आहे आणि आता फक्त पायऱ्या धरत धरत वर पण जायचं आपल्याला. ह्याला बघून मला खरं खुंटीची वाट आठवण आली हडसर किल्ल्याची. हडसर दुर्ग पण असाच होता, नव्वद डिग्री इन्क्लाइन, पण तिथे पायऱ्या नव्हत्या, तिथं खुंटीची वाट होती. म्हणजे गडावरती मेटल रॉड ठोकले होते आणि त्या रॉडला धरून आपण गडावर चढायचं होतं. खूप भारी वाटते मित्रांनो, खूप वर्षापासून यायचं होतं मला कलावंती दुर्गला, तर आज सक्सेसफुल झाला आहे हा आपला प्लॅन, तेही सोलो झालेला आहे. खूप भारी वाटतंय. खूप वारा मारताय मित्रांनो, त्यासाठी ओढावं लागणार आहे. तसं एवढं पण डिफिकल्ट नाही आहे, जर तुम्ही हिंमत ठेवली तर इझिली तुम्ही वरती चढू शकता. अजून खूपच उंच आहे हा, फक्त आपला अर्धा पण नाही टप्पा झालाय. खूप वारा मारतोय मित्रांनो, अशा पायऱ्यातून आपल्या वरती जायचं ऑलमोस्ट झालं आहे. थोडा वेळ आपण पहिला टप्पा ऑलमोस्ट पार करायला आलो आहे. पहिला टप्पा आपण ऑलमोस्ट पार करायला आलेला आहे. आणि ही अशी ही वाट आहे, या वाटेतून आपल्याला वर पण जायचं आहे. सरळ, एकदम सरळ. यस, तर यस मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे गडाच्या टॉपवरती. माझ्या मागे बघू शकता तुम्ही भगवा, आणि तिथं आपल्या वरती चढायचं आहे. ॲक्च्युली गडावरती कोणच नाही आहे, बघूया आपण तिथं वरती चढता येतं का, कारण जसं मी बघितलं आहे आणि विचारलं आहे, तिथे एक रोप असते, त्या रोप धरून वरती जावं लागतं. आणि हा असा व्ह्यू आहे इथला थ्री सिक्स्टी.
मित्रांनो, आपण गडाच्या टॉपवरती पोचलो आहे, पण सगळ्यात मोठं प्रश्न म्हणजे आपण हा चढाव कातळ वरती कसं जायचं चढून. बघू तिथं कोण आहे का व्यक्ती वगैरे. मोस्टली तर गाववाले असतात, ते मदत करतात वरती चढवण्यासाठी, पण आता तर फक्त कोण दिसत नाही मला. मित्रांनो, हा आहे तो शेवटचा टप्पा, त्याच्यानंतर आपण वरती पोचलो. मग तिथे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, जी इथले गाववाले आहेत ना त्यांनी तिथे स्थापना केली होती. पण इथं ना रोप वे आहे ना काय आहे, एवढं मी व्हिडिओज बघते, तिथे रोप असते आणि इथं गावाले असतात ते वरती चढवतात, पण आता तर रोप पण नाही. तर चला मित्रांनो, शेवटचा टप्पा आपण चढायला सुरुवात करूया. बघूया आपल्याला जमते का नाही ते. कॅमेरा आहे तो बॅगच्या मागे टाकायला लागणार आहे, कारण असं आपण स्टिक घेऊन वरती चढू शकणार नाहीच आहे. तर let's go guys, जरा तो असं वाढायला लागणार आहे, कारण मी माईक नाही कनेक्ट केलाय. बघूया आता आपण चढता येतोय का. अरे मागे टाकू, चढणं थोडं अवघड वाटतंय. मित्रांनो, तिथून आपण जाऊ शकणार नाही कारण तिथं रोपच नाही. मी जसं तर मागं आलो तिथं अजून एक मला अशी वाट दिसते, त्या वाटेतून बघूया ट्राय करून वरती जायला भेटतं का. ठीक आहे, एवढं काय नाही. शेवट आपण पाय वरती ठेवला, पोहोचलो आपण वरती. तो उतरतो कसं उतरायचं ते जरा मला वाटते. सो फायनली मित्रांनो, आपण गडाच्या टॉपवर पोहोचलेलो आहे आणि माझ्या मागे आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि हा असा व्ह्यू आहे वरून टॉपवर. वरती आपण चढलोय, पण उतरावं कसं त्याचा प्रश्न खूपच मोठा आहे. आता आपण जाऊया डायरेक्ट जिथे महाराजांची मूर्ती आहे. तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलो आहे गडाच्या टॉपवरती आणि इथं आहे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, जे इथले गावाल्यांनी इथं स्थापना केली आहे. मित्रांनो, आपण शेवटच्या पॉईंटवर चढलो तर आहे, पण इथून आता खालती उतरायचं कसं तोच एक सगळ्यात मोठा प्रश्न होता. इथूनच आपसा आपला उतरायचं आहे. बघू जमतंय का उतरायला, नाही तर आपण ह्या गडावरतीच राहिलो. मित्रांनो, तर आपण असं हे धर धर खालती उतरलेलं आहे. खूपच रिस्की होतं. मित्रांनो, वीक डेजला तर इथं येऊच नका, कारण वीक डेजला इथं ही रोप नसते, त्या कारणाने थोडं रिस्की आहे. आता मी कसा वरती चढलो होतो, पण उतरावं तर लागेल, त्यासाठी रिस्कने उतरावं लागलं. जर तुम्ही मित्रांनो येत असाल तर विकेंडला या प्लीज, खूपच रिस्की होतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पूर्ण कलावंती दुर्ग एक्सप्लोअर केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. शेवटचा म्हणजे भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटू मग सह्याद्रीमध्ये असला भन्नाट आणि ॲडव्हेंचर अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.